नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. देशात लोकसभा निवडणुकीसाठी शेवटच्या टप्प्याचं मतदान सुरू आहे, तर आज सातवा टप्पा सुरू आहे. संध्याकाळी सहा वाजता मतदान संपेल, त्यानंतर लगेच एक्झिट पोलचे आकडे यायला सुरुवात होईल. तर एक्झिट पोलच्या आकड्यावर निकालाच्या दिवशी सुधारणा काय असं चित्र चित्र स्पष्ट होणार. तर आतापर्यंतचं एक्झिट पोल फार कमी वेळा चुकले आहे, त्यामुळे मतदान संपायचे जाहीर होणार असल्याचे एक्झिट पोलच्या आकड्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. तर प्रसिद्ध निवडणूक रणनीतिकार Prashant Kishor यांनी एक्झिट पोलला काही तास उरलेले असताना पुन्हा एकदा आपला अंदाज जाहीर केला आहे. याआधी त्यांनी दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणुकीत भाजपाला तीनशेचा तीनशेच्या आसपास जागा मिळतील असा अंदाज वर्तवला होता. आता सुद्धा ते आपल्या याच आकड्यावर ठाम आहेत. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाने जितक्या जागा जिंकल्या जितक्या जागा तितक्याच किंवा त्याच्यापेक्षा थोडी जास्त सुधारणा होऊ शकते असं Prashant Kishor यांचे मत आहे. तर माझ्या मते भाजपा पुन्हा सत्तेवर येईल. उत्तर आणि पश्चिम भारतात त्यांना फार नुकसान होणार नाही असं Prashant Kishor यांचे विश्लेषक आहेत. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाने तीनशे तीन जागा जिंकल्या होत्या. तर उत्तर आणि पश्चिम भारतात भाजपाला फार मोठा झटका बसणार नाही. ते दक्षिण किंवा पूर्वेतून ते नुकसान भरून काढतील. त्यामुळे वेगवेगळ्या प्रदेशात भाजपाची कामगिरी संतुलित असेल असं Prashant Kishor म्हणाले. तर पूर्व आणि दक्षिण भारतातून भाजपाच्या जागा आणि मतांची टक्केवारी वाढणार आहे. म्हणून मी म्हणतोय की दोन हजार एकोणीसच्या इतक्या भाजपाच्या जागा येतील असं Prashant Kishor म्हणाले. ओडिसा आणि पश्चिम बंगालमध्ये प्रस्थापित सरकारविरोधात लाट आहे, तर त्यामुळे पूर्व भारतातून भाजपाच्या जागा वाढू शकतात. पुन्हा आणि पूर्व आणि भारतमध्ये दक्षिणमध्ये लोकसभा भाजपाचा अजूनही अनुभव नाही, त्यामुळे ते त्यांना संधी देतील. तेलंगणामध्ये भाजपाचे विस्तार होऊ शकतो, तर आंध्र प्रदेशामध्ये त्यांची आघाडी आहे. तमिळनाडूमध्ये, केरळमध्ये या भागातही भाजपाची मतांची टक्केवारी वाढू शकते असं Prashant Kishor म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.